हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. तर मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत काठपदर साडीवर सुंदर अशी डिझाईन. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन बनवण्यासाठी इथे मी गळा रुंदी घेतलेली आहे 2.5 इंच आणि गळा उंची घेतलेली आहे 10 इंच आणि अशा प्रकारे आकार टाकून इथे मी गळा कट करून घेतलेला आहे. तर इथे अस्तरवर गळा कट करून घेतलेला आहे आणि ब्लाऊजचा जो मेन कपडा आहे तो इथे सरळ ठेवून घेतलेला आहे आणि त्यावर आपण अस्तरचा कपडा ठेवून घ्यायचा आहे. आणि सुरुवातीला इथे आपल्याला कमरेच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून गळा आणि कमरपट्टी एकदाच तयार होईल, आपल्याला कमरपट्टी लावण्याची गरज पडणार नाही. इथे कमरेच्या साईडने शिलाई मारून झाल्यावर आपल्याला इथे गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अगोदर इथे आपल्याला टाचपिन लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपला गळा इकडे तिकडे घसरणार नाही आणि फिनिशिंग सहित गळा छान तयार होईल. यासाठी टाचपिन लावणं खूप महत्त्वाचं आहे. आणि इथे एकसारखी मार्जिन ठेवून आपल्याला गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. एकसारखी मार्जिन ठेवल्याने आपला गळा जसा आकार आहे तसाच तयार होतो. आणि जिथे कोन आहे तिथे आपल्याला अशा पद्धतीने टंचन उचलून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या गळ्याचा जो कोन आहे तो व्यवस्थित येईल. आणि शिलाई मारून झाल्यावर आपल्याला एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. इथे 1.25 इंचाची मार्जिन ठेवून आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे आणि इथे छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारताना एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आपण जे शिलाई मारलेली आहे त्याच्या बाहेरच आपल्याला इथे कट मारून घ्यायचे आहेत. आणि आता आपल्याला इथे टाचपिन काढून घ्यायचे आहेत आणि हा कपडा पलटून घ्यायचा आहे. कपडा पलटून घेऊन आपल्याला गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला इथे कपडा पलटून घ्यायचा आहे. आपल्या गळ्याचे जे काही काने कोपरे आहेत ते अगदी व्यवस्थित करून घ्यायचे आहेत. बघा, आपला सुंदर फिनिशिंग सहित आपला गळा तयार झालेला आहे आणि ह्यावर आपल्याला इथे आता दाबटीप टाकून घ्यायची आहे.
मैत्रिणींनो, दाबटीप टाकताना अस्तरचा कपडा बाहेर येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अगदी हळूवारपणे आपल्याला एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, blouse शिवताना आपल्याला फिनिशिंग खूप महत्त्वाची असते, तर त्यामुळे आपण अगदी काळजीपूर्वक शिलाई मारून घ्यायची आहे. बघा, जिथे कोन आहे तिथे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. कपडा व्यवस्थित करून शिलाई मारून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, कॅनव्हास पेपर न वापरता आपला फिनिशिंग सहित गळा तयार झालेला आहे. आता इथे आपल्याला मागच्या साईडने टक्स टाकून घ्यायचे आहेत. तर शोल्डरचा सेंटर पॉईंट घेऊन आपल्याला 4.5 ते 5 इंचावर इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडने इथे टक्स टाकून घ्यायचे आहेत. आणि आता इथे आपल्याला गळ्याला फ्रिल आणि लेस लावायचे आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे साडीच्या कपड्याची फ्रिल अगोदरच तयार करून घेतलेली आहे. ती इथे खाली जो राऊंड आकार आहे त्यामध्ये आपल्याला इथे फ्रिल लावून घ्यायची आहे. इथे साडीच्या कॉन्ट्रास्ट कपड्याची फ्रिल लावून घेतलेली आहे. तर तुम्ही काठापासूनही फ्रिल तयार करू शकता किंवा माझ्यासारखी इथे साडीच्या कपड्यापासूनही फ्रिल तयार करू शकता. आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी फ्रिल लावून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची फ्रिल इथे कट करून घ्यायची. बघा, सुंदर अशी फ्रिल लावून तयार झालेली आहे. त्यावर आता इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे.
तर इथे मी सुंदर अशा फुलाच्या डिझाईनची लेस लावून घेणार आहे, जेणेकरून आपल्या गळ्याला सुंदर असा लुक येईल. बघा, खालच्या साईडने आपली लेस लावून तयार झालेली आहे. तर आपल्याला आता ह्या पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर इथे लेस लावताना आपल्याला अगोदर फ्रिल आणि लेस लावलेली आहे त्यावरूनच आपल्याला इथे लेस लावायची आहे. आणि वर जसा गळ्याचा आकार आहे तशी लेस लावून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीनेच आपल्याला दोन्ही साईडने लेस लावून घ्यायची आहे. बघा मैत्रिणींनो, कमी वेळात होणारा सुंदर असा गळा आहे. काठपदर साडीला सुंदर असा लुक देणारा आहे. आणि लेसला लगेच डबल शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपले लेस व्यवस्थित बसेल आणि लेस पलटणार नाही. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, 8 ते 10 मिनिटांमध्ये तयार होणारी सुंदर डिझाईन आहे. आणि मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.